आज मी कांद्याच्या पातीची भाजी करणार आहे. तर मी कांद्याची पात अशी खुडून घेतली. आता आपण ती बारीक चिरून घेऊ. आता आपण ह्या कढईमध्ये काढून घेऊ पात आणि स्वच्छ पाणी टाकून सगळी पात धुवून घेऊ. आता आपण अशी हाताने सगळी पात धुवून घेऊ. तर मी पात धुवून घेतली. आता आपण ह्या मोठ्या ताटामध्ये काढून घेऊ पाण्यातून बाहेर. आता आपण भाजीसाठी वाटण काढू. तर एवढ्या मिरच्या घेतल्या तुम्ही आणि एवढा लसूण घेतलाय. थोडंसं मीठ टाकू आपण मिरची बारीक होण्याकरता एवढं. ते आपण बारीक करून घेऊ. तर मी वाटण बारीक करून घेतलंय. आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ. गॅसवर कढई मांडली, चालू करून गॅस. आता आपण थोडंसं तेल टाकू कढईमध्ये. तेल थोडं तापून देऊ. तर आता आपण थोडीशी मोहरी घालू तेलामध्ये. ही मोहरी तडतडली की आपण हिरवी मिरचीचं वाटण केलेलं घालू. ते तेलामध्ये छान परतून घेऊ. तर वाटण परतलेलं आहे तेलामध्ये. आता आपण कापलेली पात टाकून देऊ त्याच्यामध्ये. आता आपण ही मुगाची डाळ घालू भिजलेली त्याच्यावर. तर ते आपण मिक्स करून घेऊ सगळीकडे. त्याच्यावर चवीनुसार मीठ घालू आणि थोडीशी हळद घालू. करून घेऊ त्याचा सगळीकडे.
तर आता आपण थोडासा गरम मसाला घालू आणि थोडीशी लाल मिरची पावडर घालू. आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट घालू. तर ते मिक्स करून घेऊ सगळ्या भाजीमध्ये. आपण थोडा वेळ झाकण ठेवू त्याच्यावर. आपण झाकण काढून घेऊ. आणि भाजी शिजलेली आहे. आता आपण त्याला एकदा उलथाना देऊ. तर कांद्याच्या पातीची भाजी रेडी आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा.